अवतार की जय.
अभूतपूर्व सोहळा आपण सर्वजण अनुभवत आहोत. टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा आपण स्वागत करायचं आहे.
सकल कुलवंदना की जय हो.
सर्व आचार्य बाबा मंडळींचं स्वागत या ठिकाणी आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी संपन्न करायचं आहे. महानुभाव पंथातील एकावन्न अधिष्ठान या ठिकाणी अधिष्ठित होणार आहेत. एकावन्न अधिकरण या ठिकाणी अधिष्ठित होणार आहेत.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
उतरा खाली उतरा.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
या लोणखेडा गावातील श्रद्धास्थान असलेले जे सीमाभाई आहे महातीर्थराज सिंहस्थान
श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की
हेही या ठिकाणी अधिष्ठित होत आहे. सर्व पंथातील आधारवड गुणवंत नामवंत सामर्थ्यवंत सर्व अधिकरणांना करबद्ध प्रार्थना आहे, आपण ज्ञानपीठावर उपस्थित व्हावं.
सर्वज्ञ श्री
आपलं जे कुलवंदन आहे ते कुलवंदन घेऊन आपली जागा त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे. त्या ठिकाणी आपलं अधिष्ठान ठेवून आपलं आसन सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण
महाज्ञानी महान तपस्वी धर्मधुरंधर ज्ञानभास्कर विद्वत चूडामणी ब्रह्मविद्या वाचस्पती कलामय शास्त्राचा दीर्घ जाणते
बाकीचे खाली उतरा, चला खाली, मोबाईल खाली उतरा, खाली उतरा, चला बाकीचे
अतिरिक्त गर्दी कमी करा.
खाली चला, खाली खाली चला, बाकीचे खाली चला.
सकल गुणमंडित
आपल्याला विनंती आहे, अतिरिक्त गर्दी कमी करा.
ज्यांचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे त्यांनी फक्त
सोनू दादा, विजयराज,
ज्ञानवृद्ध वयोवृद्ध
पटकन टाकून खाली या, पटकन टाकून.
परम पूज्य परम आदरणीय
दादा दादा खाली उतरा,
पट्टाधिष्ठित महदाचार्य कुलवंदनासह
या
सभागृहामध्ये
दादा मोबाईल द्यायला खाली उतरा बरं, खाली उतरा.
व्यासपीठावर येत आहे श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.
महानुभाव पंथातील तीन कुलातील कुलाचार्य या तीनही कुलाचार्यांना विनंती आहे, आपण ज्ञानपीठावर उपस्थित व्हावं. या कुलातील आम्नायाचार्य सर्व आम्नाया गाद्यांना सुद्धा विनंती आहे, आपण ज्ञानपीठावर.